अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनच्या अंकित तडवळ बीटच्या अंतर्गत वीस गावामध्ये आकाश राजकुमार टाकळे याचा मटका बुकी मोठ्या प्रमाणात चालू असल्याबाबत तक्रार निवेदन देण्यात आले होते. त्याबाबत अद्यापपर्यंत कारवाई न झाल्याने संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करत असल्याबाबत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना निवेदन देण्यात आले. या विषयासंदर्भान्वये आकाश राजकुमार टाकळे याचा तडवळ पोलीस बीट अंतर्गत मागील अनेक वर्षांपासून मटका बुकी जुगार चालू आहे. याबाबत संघटनेच्या माध्यमातून पत्र दिलेले असतानाही अद्यापपर्यंत कारवाई न झाल्याने तसेच सदर बुकी चालकाला पोलीस वसुलदार हवालदार मैसलगी, मुल्ला आणि सलगर यांचा या धंद्याला अभय आणि आधार आहे. तर या बुकी चालकावर त्वरित कारवाई न केल्यास संघटनेच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अक्कलकोट अनुक्रमे चक्री आंदोलन दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून कार्यालयीन वेळेत करण्यात येईल. तसेच आंदोलनादरम्यान होणारे सर्व परिणाम आणि दुष्परिणामाला संबंधित पोलीस अधिकारी आणि सदर बुकी चालक तसेच त्याचे साथीदार जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी असे निवेदन देण्यात आले आहे.
आज या आंदोलन गेटवर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. त्याचं कारण माननीय पोलीस निरीक्षक अक्कलकोटचे दक्षिण विभागाचे आज तयार फक्त कारवाई करतो कारवाई करतो असं जुजबी कारवाई करत आम्हाला येड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. तर सर्व अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मटका जुगार अड्डे त्याचबरोबर इतर अवैध धंदे बंद करण्यात यावा अशी आमची ठाम मागणी आहे. त्या संबंधित बीडच्या मैसलगी साहेब, सलगर साहेब, तसेच मुल्ला साहेब, तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या इतर त्यांचे अधिकारी या सर्वांचा निषेध करत आम्ही आंदोलन गेटवर आज भ्रष्टाचार विरोधी कृती समिती आणि नागरी सेवा या संघटनेच्या माध्यमातून करीत आहोत. यापुढे सुद्धा त्यांनी जर दखल घेतलं नाही, कारवाई केली नाही तर आम्ही माननीय परिक्षेत्र अधिकारी कोल्हापूर येथे पुढील आठवड्यामध्ये सर्व संघटनेचे कार्यकर्ते एकत्रित बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. तर सर्व होणाऱ्या परिणाम दुष्परिणामाला सर्वस्वी जबाबदार तिथल्या पोलीस प्रशासन आणि हा मटकाबुकी चालवणारा आकाश टाकळे आणि त्याचे साथीदार असतील असा आमचा स्पष्ट म्हणणं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.